हा जो फोटो दिसत आहे हा आहे चीनमधील शेडॉंग प्रांतातील, जिथे सध्या गहू कापणीचा अंतिम हंगाम सुरू आहे आणि इथे प्राथमिक शाळेतील विद्यार्थी भात कापणीचे कामे करताना दिसत आहेत. अन्नाच्या प्रत्येक कणाची जाण राहावी या उद्देशाने बालवयातच विद्यार्थ्यांमध्ये कृषी शिक्षणाचे धडे रुजवण्याचे काम चीन सरकार करत आहे. हा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो की प्राथमिक शाळेमध्ये कृषी शिक्षण हा विषय केव्हा अंमलात येईल. नमस्कार, मी Nilesh Sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहोत. आजचा जो विषय आहे तो आहे की जो काही शालेय शिक्षण आहे तर या शालेय शिक्षणामध्ये कृषीचा समावेश केव्हा होईल हा पडलेला आपल्याला एक प्रश्न आहे. पण या प्रश्नामध्ये म्हणजे हा जो काही अभ्यासक्रम आहे हा कुठं थांबलेला आहे किंवा याची शिफारस मागील 2 वर्षामध्ये केलेली होती, पण ही शिफारस अजून अंमलात का आणली नाही आहे, तर याचं मुख्य कारण आहे तो म्हणजे वित्त मंत्रालय. वित्त मंत्रालयातून याला सध्या काही अटी वित्त मंत्रालयाच्या आहेत आणि त्यामुळे वित्त मंत्रालयाने याला परमिशन्स दिलेली नाहीत. आज आपण त्याचबद्दल या व्हिडिओमध्ये डिटेल बघू. बघा, कृषी शिक्षण हे शालेय म्हणजे कृषी विषय हा शालेय शिक्षणात असावा हा मुद्दा आता मागील 2 वर्षापासून आपण बघत आहोत की आपल्याला वेगवेगळ्या चॅनल असो, पेपर असो यामध्ये मुद्दा आलेला आहे किंवा नवीन शैक्षणिक धोरण आहे यामध्ये सुद्धा हा मुद्द्यावर बोललेले आहेत. विधानसभा असो, विधान परिषदेमध्ये बऱ्याच मंत्र्यांनी यावर भाषण केलेले आहे. तर जवळपास 2004 आणि 9 या कालावधीत तुकाराम बिडकर हे आमदार होते, यांनी सुद्धा त्यावेळेस हा विषय मांडलेला होता. तर आता काय झालं की शालेय अभ्यासक्रमात कृषीशास्त्राचा समावेश करण्याचा प्रस्ताव हे 2 वर्षापूर्वी आणण्यात आला होता. मग याच्यामध्ये काय झालं, या सर्व स्तरातून याचं स्वागत झालं की कृषी शिक्षण, कारण आपली जी अर्थव्यवस्था आहे कृषीवर अवलंबून आहे. अजूनसुद्धा आपल्याला माहिती आहे की जवळपास 50-55% वरती जे काही रोजगारदारी असेल ते ही कृषीवर अवलंबून आहे. आणि याच्यामध्ये काय झालं की मग ह्यो विषय आल्यानंतर सध्या मात्र या विषयाबद्दलची हालचाल जसं CBSEचा लागू केलेला आहे, पण तसं कृषी विषय हा लागू केलेला नाही. तर याचा आपण जर मागचा थोडा इतिहास बघितला मागील वर्षी, तर तत्कालीन आपल्याला माहिती होती कृषी मंत्री होते अब्दुल सत्तार, यांनी 25 एप्रिल 2023 रोजी हा प्रस्ताव शालेय शिक्षण मंत्र्यांना सोपवला होता. त्यावेळेस शालेय शिक्षण मंत्री होते दीपक केसरकर आणि माननीय दीपक केसरकर सरांनी सुद्धा सकारात्मक होते या विषयाबद्दल. आणि त्यानंतर मात्र म्हणजे कृषी मंत्री सकारात्मक होते, त्याच्यानंतर शालेय शिक्षण मंत्री सकारात्मक होते, पण कोणत्याही पद, नवीन पद असेल किंवा नवीन पद निर्माण झाल्यानंतर त्याला मान्यता देण्यासाठी तो प्रस्ताव जाते, आपल्याला माहिती आहे, तो जातो वित्त मंत्रालयात. मात्र वित्त मंत्रालयानं काय सांगितलं याच्यामध्ये की जो काही कृषी हा विषय आहे, तर हा कृषी हा विषय जे काही विज्ञानाचे शिक्षक असतील तेच शिकवतील. पण माननीय कृषी मंत्र्यांनी ज्यावेळेस हा प्रस्ताव मांडलेला होता तर त्याच्यात त्यांनी उल्लेख केलेला होता की हे जे काही शालेय शिक्षणामध्ये कृषी हा विषय येणार आहे याच्यामध्ये BSc कृषीवाले हा विषय शिकवतील. आणि इथंच म्हणजे जो प्रस्ताव पाठवला, जी कमिटी नेमली होती या कमिटीने जो प्रस्ताव पाठवला या प्रस्तावामध्ये सांगितलं की बा शालेय शिक्षणामध्ये जो कृषी विषय शिकवणार आहेत हा शिकवणारे BSc agriculture ग्रॅज्युएटवाले असतील, त्याच्यात डिप्लोमावाले सुद्धा असतील आणि कृषी पदवीधर असतील, आणि जर 9वी 10वी वरचे असतील तर पोस्ट ग्रॅज्युएशन ज्यांचं झालेलं असेल ते असतील. पण याच्यासाठी काय करावं लागत होतं, याच्यासाठी वित्त मंत्रालयाला एक नवीन तरतूद पैशाची याच्यासाठी करणं गरजेचं होतं. आणि वित्त मंत्रालयानं त्यामुळं काय केलेलं आहे की हे जे काही स्वतंत्र आर्थिक तरतूद होती तर ही स्वतंत्र आर्थिक तरतूद गरजेची असल्याने वित्त विभागाची मंजुरी गरजेची आहे. मात्र नवीन शैक्षणिक शिक्षक नेमण्यापेक्षा, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की वित्त विभागानं सांगितलं की बा नवीन कृषीचे शिक्षक नेमल्यापेक्षा सध्या कार्यरत असलेले जे विज्ञान विषय शिकवतात यांनाच कृषी विषयाचे अध्यापन करून घ्यावे. हे कोणी सांगितलं? हे वित्त मंत्रालयाने सांगितलं. आणि वित्त मंत्रालयाने असं सांगितल्यानंतर या वित्त मंत्रालयाने त्यांचे मत नोंदवले आणि मात्र कृषी विभागातून BSc agriculture झालेले शिक्षक नेमण्याचा आग्रह कायम होता आणि त्याच्यामुळं हा प्रस्ताव जशास तसा पडलेला आहे. पण याच्यावर आपलं जर ओपिनियन आपण बघितलं तर कृषी हा जो विषय असणार आहे तर याच्यासाठी कृषी पदवीधर हेच तिथं इलिजिबल असले पाहिजेत. हा जो कृषी मंत्र्यांनी पाठवलेला प्रस्ताव होता, जो की माननीय शिक्षण मंत्री होते यांनी सुद्धा तो ॲक्सेप्ट केलेला होता. मात्र हा प्रस्ताव कोणी नाकारला तर वित्त मंत्रालयाने नाकारला. त्यांची अशी अट आहे की हे कृषी विषय शिक्षण म्हणजे कृषी हा विषय आम्ही शालेय शिक्षणात अंतर्भूत करू, पण याच्यासाठी नवीन कृषी BSc agriculture झालेल्यांना न घेता जे सध्या विज्ञान हा विषय शिकवत आहेत यांनाच ते अध्यापन करण्यात म्हणजे त्यांनीच तो शिकवावा अशी यांची मागणी. आणि या इथं हा विषय सध्या जो काही कृषी शिक्षणाचा विषय आहे आपण म्हणतो की मागील 2 वर्षापासून चालू होता, पण तो आता का थांबलेला आहे तर तो इथं थांबलेला आहे. तर नक्कीच आपण एक ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट म्हणून किंवा एक ॲग्रिकास्ट म्हणून ही सुद्धा आपली मागणी आहे की शालेय शिक्षणामध्ये जेव्हा हा कृषी विषय ॲड होईल तेव्हा BSc कृषी किंवा अलाइड सायन्सेस आपल्या ज्या आहेत तेच याच्यासाठी इलिजिबल असायला पाहिजे. आणि जर याचं तुम्ही जर बघितलं 8वी 9वी 10वी 11वी 12वी या स्तरावर जर जो कृषी राहील तर त्यासाठी आपल्याला पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले असतील, 11वी 12वीला पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले असतील, त्याच्याखाली जर असतील आपल्याला माहिती आहे की 8वी 9वी 10वीपर्यंत ग्रॅज्युएशन झालेले BSc agri आणि आपले ज्या काही अलाइड ब्रँचेस आहेत यांनाच इलिजिबल केलेलं पाहिजे. म्हणजे याच्या आधी हा विषय चर्चित होता, ती चर्चा का थांबली हा प्रश्न का पडलेला आहे आपल्याला की ती चर्चा का थांबली? कारण ती चर्चा इथं थांबलेली आहे, वित्त मंत्रालयाने ती परमिशन्स दिलेली नाही. ती परमिशन्स केव्हा देतील? ज्यावेळेस त्यांना जर ही अट मान्य केली कोणती किंवा कृषी विषयासाठी विज्ञान विषयातील जर विषय त्यांनी जर पात्र केले तर वित्त मंत्रालय त्याला परमिशन्स देऊ शकते. पण BSc agriculture ग्रॅज्युएटच घ्यायला पाहिजेत ही आपली मागणी आहे, जी कृषी मंत्र्याकडून केली गेली होती मागणी, तर ती मागणी मान्य होणं गरजेचे आहे. मी याच्या आधीसुद्धा एक व्हिडिओ टाकलेला होता, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं होतं की सरकारचा असा प्रयत्न आहे की नवीन जागा न काढता ज्या काही शिक्षक आहेत विज्ञान विषयातले असतील यांनाच कृषी विद्यापीठामध्ये 10 दिवसाचे असे ट्रेनिंग द्यायचे, वर्षातून असे 3-4 ट्रेनिंग द्यायचे आणि यांनाच रुजू करायचा, असा त्यांचा म्हणजे त्यांचा अजेंडा होता एक ठरलेला, जर नवीन विषय हा जर अंतर्भूत केला कृषीचा तर. आणि सध्या त्याच्यामुळंच कृषी हा विषय आपल्याला शालेय शिक्षणामध्ये अजून आलेला नाही. पण जर आपण बाकीचे देश बघितले, जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगला जो फोटो दाखवला की चायनासारखा आज त्या देशाची 19 ट्रिलियन अब्ज एवढी इकॉनॉमी आहे, त्या देश सुद्धा शालेय शिक्षणामध्ये कृषीचे धडे देत आहे, तर भारतामध्ये का नको? यावर तुमचं काय मत आहे नक्कीच मला कमेंट्समध्ये टाका. पण आपण सर्व कृषी पदवीधर एका मागणीवर ठाम आहे, ज्याही वेळेस हा कृषी विषय तुम्ही शालेय शिक्षणात आणसाल त्यावेळेस याच्यासाठी इलिजिबल हा कृषी पदवीधर, कृषी पदवीधर म्हणजेच कृषी पदवीधर आणि त्याच्या ज्या काही ब्रांचेस आहेत आपल्या horticulture वगैरे बाकीच्या ब्रँचेस, तेच याच्यासाठी पात्र असायला पाहिजे. तर तुम्ही नक्कीच तुमचं काय ओपिनियन आहे ते मला कमेंट्समध्ये टाका. तर बऱ्याच जणांना इश्यू होता की मला एक दोन मॅसेजसुद्धा टाकलं होतं की सर शालेय शिक्षणाचं कृषीचं काय झालेलं आहे, म्हणजे आपला कृषी विषय का नाही आलेला आहे? तर त्याचं कारण आहे म्हणजे वित्त मंत्रालयाकडून आपल्याला सध्या परमिशन भेटलेली नाही. आणि वित्त मंत्रालय आपल्याला माहिती आहे, कोणतंही मंत्रालय असू दे, एखादं नवीन पद निर्माण करायचं असेल तर त्यावेळेस वित्त मंत्रालयाची परमिशन्स गरजेची असते, किंवा नवीन एखादी ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा द्यायची असेल तरीसुद्धा वित्त मंत्रालयाची जी काही एक उपसमिती असते, वित्त मंत्रालयामध्ये जी एक उपसमिती असते ती परमिशन्स देत असते. जसं सध्या आपल्या ॲग्रिकल्चरच्या 83 जागा MPSCनं ते लेटर दिलेलं आहे वित्त मंत्रालयाकडून, पण वित्त मंत्रालयाकडून परमिशन्स अजूनही भेटलेली नाही. अलग लक्षात, म्हणजे कोणतंही मंत्रालय असो, सगळ्यात पॉवरफुल मंत्रालय असते ते म्हणजे वित्त मंत्रालयाकडून, तिथून जर परमिशन्स भेटली तर तुमच्या नवीन पदं निर्माण करणे किंवा नवीन जागेला तुम्हाला मान्यता भेटते. तर आपला हा विषय जो आहे की जो दोन मंत्रालयाने ज्याला ग्रीन सिग्नल दिला त्यावेळेसचे, पण अजून यावर त्याला मान्यता भेटलेली नाही आहे, तो वित्त मंत्रालयामध्ये तो विषय पडलेला आहे. तर लवकरच याची नेक्स्ट काही अपडेट असेल तर लवकर आपण दुसरा व्हिडिओ घेऊन येऊ. आज आपण इथंच थांबू. तोपर्यंत तुमच्या काय ओपिनियन्स असतील, आपल्याला काय करता येईल याच्याबद्दल ते मला कमेंट्समध्ये टाका.